माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कोंडी तालुका उत्तर solapur व मोडनिंब तालुका माढा येथे सापळा रचून ओरिसा आंध्र प्रदेशमधून आलेल्या 5 क्विंटल 64 किलो गांजासह 3 वाहने, मोबाईल असा 1,36,85,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी 6 जणांना अटक केली असून त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. ओरिसा आंध्र प्रदेशमधून सोलापुरात गांजाची चोरटी वाहतूक होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. पोलीस अधीक्षक श्री सरदेशपांडे यांनी कारवाईच्या सूचना देखील दिल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सोमवारी दिनांक 19 रोजी 2:30 वाजण्याच्या सुमारास पुणे महामार्गावरील कोंडी येथील हॉटेलनजीक सापळा रचून पिकअप क्रमांक MH 42 BF 1926 पकडले. त्यात 459 किलो 340 तसेच ग्रॅमचा गांजा आढळला. दोघांना अटक करून त्यांच्याकडून गांजा वाहनास 1,46,900 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. तसेच मोडनिंब जाधववाडी रस्त्यावर सापळा रचून 2 कार क्रमांक MH 45 N 6752 व MH 45 AQ 7821 या दोघांना पकडण्यात आले. दोन्ही कारवाईमध्ये 105 किलो 380 ग्रॅमचा गांजा आढळला. या प्रकरणी चौघांना अटक करून त्यांच्याकडून गांजा, वाहने व मोबाईल असा 36,36,700 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.